दिल्लीतील हौज काझी भागात आई मुलाच्या पवित्र नात्याला कलंकित करणारी अत्यंत संतापजनक घटना घडलेली आहे. ही घटना 39 वर्षीय मुलाने आपल्या 65 वर्षीय वृद्ध आईवर दोन वेळा बलात्कार केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. तर हा गुन्हा दाखल केलेला आहे. जेव्हा ती 9 ऑगस्ट रात्री एकटी घरात झोपली होती, तेव्हा अज्ञात व्यक्तीने तिच्यासोबत घाणेरडं कृत्य केलं. आरोपीनं स्वतःला निर्दोष करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना चकवा देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या तपासादरम्यान अनेकदा जबाब नोंदवण्यात आले. संशयानंतर तपास करून पोलिसांनी अटक आरोपीचा गुन्हा कबूल करून तिची महिला जामीन अन्य व्यक्तीला शेती करण्यासाठी देत होता. आरोपीला तिच्याजवळ येऊ देत नव्हता. याचवेळी त्या कारणास्तव पत्नीवर हल्ला केला. त्यानंतर पीडित आपल्या 25 वर्षीय मुलीसह हौजा पोलीस ठाण्यात हजर झाली. तिच्या म्हणण्यानुसार मुलाने अनेकदा तिचे वर्षांपूर्वी विवाहबाह्य संशय असल्याचा केला. त्याला त्याला शिक्षा देत सांगत बलात्कार करत पीडिता आपल्या निवृत्त सरकारी कर्मचारी पत्नी, आरोपी मुलगा आणि मुलगी हौजी काजी भागात राहत होते. तिची एक मोठी बहीण विवाहित तिच्या परिसरात सासऱ्याच्या मंडळीसोबत राहत होती. तर त्याच्यानंतर खोलीत डांबून तिच्यावर दोन वेळा बलात्कार केलेला आहे. या घटनेत.